yavatmal जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यात येत असलेल्या सगदा गावात मागील चार ते पाच महिन्यापासून सरकारी स्वस्त धान्य दुकानातून राशन मिळाले नसल्याने गावकरी चांगलेच संतप्त झाले आणि राशन गावात उपलब्ध करून देण्याची मागणी घेऊन संतप्त गावकऱ्यांनी घाटंजी तहसीलवर धडक दिली. यावेळी संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्याला चांगले धारेवर धरले. महिला व पुरुष आक्रमक झाल्याने सगदा येथील राशन अन्य दुकानाला जोडून देण्यात येईल असे आश्वासन गावकऱ्यांना यावेळी देण्यात आले. तर सगदा येथील सरकारी स्वस्त धान्य दुकानदाराकडून राशन कुपन काढण्याकरता पैसे घेतल्याचा आरोप यावेळी काही महिलांकडून करण्यात आला. सगदा येथील राशनवरून निर्माण झालेला पेच आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्याही निदर्शनास आणून देण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलं. सगदा येथील राशनवरून उद्भवलेली परिस्थितीवर तोडगा निघेल का हे पाहणं आता औचित्याचं ठरणार आहे.
सगदा आपला फारवरून पाच किलोमीटर अंतरावर आहे सगदा येथील. त्या तक्रारनुसार आम्ही कंट्रोलसाठी आले इथं सगळ्या लेडीज घेऊन जेंट्स घेऊन आले आम्ही. मागं आलते एवढं गँग आलते, पण मस्के साहेब का म्हणे सरपंच घरी बसवले आम्ही. ते मा- सरपंच का म्हणे आपण ठराव घेऊ, मग ठराव घेतल्या घेतल्याशिवाय आपण कोणाला करता येत नाही म्हणे. मग चोरीनं कसा माल पाठवला हे मस्के साहेबने, एवढं मला नम्र विनंती आहे.
दुसऱ्याच्या घरी
माल मिळत नाही आहे.
माल माल नाही भेटून राहिला आता, चोरीनं दुसऱ्याकडे टाकलं ते ना.
किती दिवसापासून नाही मिळत आहे?
आता आम्हाला नवरात्रापासून माल नाही भेटत आहे मला.
नाही मिळत आहे.
हा, नाही भेटत आहे. कीट नाही, काही काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही,
बाळाच्या साया नाही, लुगडं नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही, तर तुम्ही याच्या अगोदर केलं होतं का?
हा, याच्या अगोदर आले आम्ही राजूभाऊ तोडसामला दिलं होतं.
हां.
मग आम्ही होशी देऊन दिलं त्या त्यांना राजू साहेबला.
हां.
मग नंतर पुन्हा आम्ही आज अ, उपस्थित घेऊन लोकांना इथे उभं ठेवलं. आम्ही पाटले सरपंचला आम्ही अनुभव ते ठेवले. काय म्हणे गजूभाऊ नाही म्हणे आपण थोडंसं आपलं गाव गडीचा म्हणे चांगलं आपण सुधारून घेऊ म्हणे. ठीक आहे बा मला तशी तसं बी आम्ही ऐकले.
तुम्ही आता इथं काही निवेदन वगैरे दिलं का?
काहीच निवेदन नाही दिले.
नाही दिलं.
नाही दिलं.
हे काय म्हणत आहे मग आता?
आता काय म्हणते म्हणे तुम्ही आम्ही दुसऱ्या गावाला जोडून देतो म्हणे, भीमकुंडला जोडून देतो म्हणे.
हां,
जया दिनेश आगिरकर.
कुठल्या गाव आहे? सगदा. तुला काय केलं मॅडम?
कुपन करून दे म्हणून पंधराशे रुपये दिले.
पंधराशे रुपये दिले कुपन बनवासाठी.
दिले. बनवासाठी.
कुपन बनलं का मग?
नाही बनलं.
नाही बनलं. कोणाला दिले पंधराशे रुपये?
डीलरले.
कोणता नाव का त्याचं?
रमेश रमेश आपतवार.
रमेश आपतवार.
आपतवार. हा.
आता काय म्हणते तो?
आता नाही आहे म्हणत. नाही करून देत.
नाही.
आता नाही म्हणत.
आता नाही देत म्हणते.
हा.
पैसे घेतले ते ना?
घेतले.
असे किती जणांचे पैसे घेतले ते ना? हां, बरं, याची काही तक्रार नाही केली तुम्ही?
खतम झाले. नाही. आता काय आम्ही जाऊ जाऊ आता आम्हाला काय समजते?
आम्हाला काय समजतं सर, आम्ही गरीब लोक, आम्हाला आम्ही शिक्षण नाही शिकून काही नाही सर.
त्याच्या घरात दहा वेळ फिरलो आम्ही, नाहीच म्हणे आम्हाला.
होतेच म्हणते.
होतेच म्हणते, होतेच म्हणते, आज होते उद्या होते.
तुम्हाला कंट्रोल चालू आहे ना?
हा, तर आम्हाला नाहीच म्हणे.
देते.